चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलला स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आलेली आहे maghiganeshjayanti आणि तेरा फेब्रुवारी पण तारीख आहे आणि त्यातल्या त्यात उद्या मंगळवार आहे. अतिशय शुभ योग आहे. उद्या तीन योग एकत्र आलेले आहेत, ते मी सांगणारच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. दुग्ध शर्करा योग आहेत उद्याचे आणि त्याचबरोबर या माघी गणेश जयंतीला मी काल थोडी माहिती शेअर केली होती की maghiganeshjayanti ही कधी आहे, मुहूर्त काय आहे, सगळं सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की माघी गणेश जयंतीला त्याचबरोबर उद्याची चतुर्थी म्हणजे उद्या जी विनायकचथुर्ती पण आहे, तर या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी पण म्हणतात. तर या तिलकुंद चतुर्थीचं व्रत कसं करायचं आहे, म्हणजेच गणपती बाप्पाच्या गणेश जयंतीचं व्रत कसं करायचं आहे उद्या सर्वांनी, आणि त्यातल्या त्यात उद्या गणपती बाप्पाला असा कोणता नैवेद्य दाखवायचा आहे जेणेकरून आपल्या मनात सगळ्या मनोकामना या पूर्ण होण्यास मदत होईल. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना माहिती आहे की उद्या maghiganeshjayanti आहे आणि त्यातल्या त्यात उद्या अंगारक योग पण आलेला आहे आणि त्यातल्या त्यात अजून म्हणजे विनायकचथुर्ती पण आहे. म्हणजेच माघ मास आता दहा तारखेपासून सुरू झालेला आहे आणि माघ मासातील शुक्ल पक्षातील पहिली चतुर्थी जी येते तिला विनायकचथुर्ती म्हटलं जातं. हे तिन्ही योग उद्या मंगळवारी गणेश जयंतीला आलेले आहेत आणि maghiganeshjayanti त्याला म्हणतात, कारण की माघ मासातील ही गणेश गणपती बाप्पांची जयंती असते, त्याच्यामुळे maghiganeshjayanti हे नाव पडलेलं आहे. आता माघी गणेश जयंतीचं महत्व काय आहे थोडक्यात सांगते तुम्हाला. श्री गणेश लहरी श्री गणेश लहरी ज्या दिवशी पृथ्वी तलावर प्रथमच आल्या होत्या प्रथम आल्या होत्या त्याचबरोबर गणपती बाप्पाचा ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवसाला श्री maghiganeshjayanti म्हणतात. म्हणजेच गणपती बाप्पाचा उद्या जन्मोत्सव आपल्याला उद्या साजरा करायचा आहे. तुम्ही बघू शकाल की जिथे जिथे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे खूप उद्या छान उत्साहात हा सण साजरा केला जाणार आहे, उत्सव साजरा केला जाणार आहे. आणि ज्यांना कोणाला मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात जाऊन पण दर्शन घ्या, पण त्यातल्या त्यात घरी पण आपल्याला काही सेवा अर्चा करायची आहे, स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत आणि गणपती बाप्पाला आपल्याला व्रत कसं करायचं ते पण सांगणार आहे आणि त्यातल्या त्यात नैवेद्य काय दाखवायचं ते पण सांगते. तर उद्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किंवा आपण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तिळाला खूप महत्व असतं, आपण तिळाला खूप जास्त महत्व देतो आणि त्यातल्या त्यात या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जे कोणते व्रत वैकल्य येतात त्या व्रत वैकल्याला आपण तिळाला अधिक जास्त महत्व देतो. त्या व्रत वैकल्यांमध्ये आपण तिळाला तिळाचं महत्व म्हणजे जास्त वाढतं त्या दिवसा त्या व्रत वैकल्यांमध्ये आणि आपण तीळ या प्रत्येक व्रत वैकल्यांमध्ये अर्पण करत असतो. तुम्हाला या गोष्टीचं माहिती थोडक्यात असेलच, काही लोकांना असेल काही लोकांना माहिती नसेल. पण अजून एक गोष्ट म्हणजे आता ही रथसप्तमी आता येईलच लवकर आणि आपला मकर संक्रांतीचा हा जो महिना तो संपून जाईल. पण उद्या maghiganeshjayanti आहे, विनायकचथुर्ती पण आहे आणि अंगारक योग पण आहे. पण खूप कमी लोकांना माहिती असेल की या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी पण म्हटलं जातं. नावातच आहे बघा, तिलकुंद चतुर्थी म्हणजे तीळ, कारण की ही मकर संक्रांती म्हणजे पौष महिन्यातलीच ही एक चतुर्थी आहे, त्याच्यामुळे त्याला तिलकुंद चतुर्थी पण म्हटलं जातं. तर हे तिलकुंद चतुर्थीचं व्रत आपल्याला उद्या कसं करायचं आहे, त्याचबरोबर गणेश जयंतीचं व्रत कसं करायचं आहे, कसं आपल्याला पूजा अर्चा करायची ते मी सांगते. तर उद्या आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, तर सर्वप्रथम त्याआधी मी तुम्हाला मुहूर्त काय आहे तो सांगते. कधी सुरू होणार आहे maghiganeshjayanti की विनायकचथुर्ती किंवा अंगारक कधी सुरू होणार आहे ते मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. तर सोमवार म्हणजेच आज बारा फेब्रुवारीला रोजी संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी हा योग सुरू होऊन जाणार आहे गणेश माघी गणेश जयंतीचा. आणि मंगळवार म्हणजे उद्या तेरा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत मुहूर्त असणार आहे. म्हणजेच आपण म्हणतो ना उदय तिथी, म्हणजे ज्या तिथीला सूर्योदय सूर्योदय पाहतो, सूर्याचं दर्शन होतं, ती तिथी आपण धरत असतोच. म्हणजे उद्या तेरा तारखेला आपल्याला maghiganeshjayanti साजरी करायची आहे, म्हणजेच तिलकुंद चतुर्थीचं व्रत करायचं आहे. तर त्याचबरोबर आता तुम्हाला सांगते थोडक्यात की उद्या व्रत कसं करायचं आहे. तर उद्या आपलं सकाळी सर लवकरात लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, आपली पूजा अर्चा जी काही आहे ती उरकून घ्यायची आहे आणि आपला गणपती बाप्पांना उद्या अथर्व शीर्षमचं आवर्तने करून अभिषेक करायचा आहे. शक्य झालं तर आपल्या मुलांना घेऊन बसा सोबत, कारण की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता सुद्धा आहे. त्याच्यामुळे हीच गणपती बाप्पा आपल्या मुलांना सुद्धा त्यांच्या बुद्धी बुद्धीच्या क्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर शैक्षणिक गोष्टींमध्ये ना यश मिळण्यासाठी नक्कीच मदत करेल. आणि जमल्यास उद्या मुलांकडून अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायला विसरू नका. तर उद्या आपल्याला गणपती बाप्पांना काय करायचं आहे, तुम्हाला जर वेगळी पूजा मांडायची असेल गणपती बाप्पा तुम्ही मांडू शकता. तर एक चौरंग घ्या, पाट घ्या, देव्हाऱ्यासमोर धूप दीप लावून घ्यायचा आहे. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला पूजा मांडणी करायची असते, अभिषेक करायचा असतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लाल वस्त्र त्या चौरंगावर किंवा पाटावर अंथरायचं आहे आणि धूप दीप लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि आपल्याला एका ताम्हण घ्यायचं आहे, ताम्हणामध्ये थोडीशी अक्षता ठेवायची आहे, त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करत करत प्रत्येक आवर्तनाला अभिषेक करायचा आहे. नक्कीच मुलांकडून करून घ्या, वाटलं तर तुम्ही पठण करा आणि मुलांना पाणी अभिषेक करायला सांगा, कारण की खूप महत्व असणार आहे उद्या लहान मुलांनी सुद्धा सेवा करणं. त्याच्यामुळे नक्कीच अभिषेक करायचा आहे. आणि ज्यांना अथर्व शीर्षमचं पठण करता येत नाही त्यांनी युट्यूबला लावा, ते सुद्धा शक्य नसेल तर सरळ सरळ ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं एकशे आठ वेळेस म्हणत तुम्ही पाणी म्हणजेच अभिषेक पाण्याचा करू शकता. जर तुमची यथाशक्ती तुम्हाला जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर तुम्ही तेने पण करू शकता, शुद्ध पाण्याने करणार असाल तर शुद्ध पाण्याने सुद्धा करा, चालेल. तुमची यथाशक्ती जसा करा तसा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे मूर्ती आणि तुम्हाला पाटावरती तुम्हाला थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत, त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची असेल, फोटो असेल तर फोटो पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या गणपती बाप्पांना दुर्वा नक्कीच व्हायचे आहेत. लहान मुलांच्या हातून पण तुम्ही दुर्वा वाहून घ्या. त्यातल्या त्यात जर उद्या मुलांकडून किंवा तुम्ही स्वतः सुद्धा मुलांना बाजूला ठेवून जर अकरा वेळेस दुर्वा हातामध्ये ठेवून अकरा वेळेस जर अथर्वशीर्षाचं पठण करून ती दुर्वा जर गणपती बाप्पांना वाहिली तर अतिशय उत्तम असेल. कारण की उद्या जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला गणपती बाप्पाचे मंत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा आपल्याला दिवसभर आपल्याला मंत्रजाप करायचंच आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जास्वंदाचं फुल भेटलं, लाल फुल भेटलं तर गणपती बाप्पांना अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, तुम्ही अर्पण करा, मुलांच्या हाताने अर्पण करा. आणि जे काही तुमचं जे अभिषेक केलेलं तीर्थ असेल किंवा पंचामृताचं तीर्थ असेल ते घरातल्या सगळ्या व्यक्तींना द्या, लहान मुलांना तर नक्कीच द्या आणि घरामध्ये सुद्धा थोडं थोडं शिंपडायला विसरू नका. आता उद्या व्रत कसं करायचं? जसं आपण चतुर्थीचं व्रत करतो, संकष्टीचं आपण जसं व्रत करतो तसंच व्रत आपल्याला उद्या करायचं आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, फराळाचं तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळी चंद्रोदय झाला की आपल्याला गणपती बाप्पाला आपण जो काही नैवेद्य केला असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि चंद्र चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, आरती करायची आहे आणि आपल्याला तिथे आपण ते व्रत सोडू शकतो, म्हणजे आपण जेवण करू शकतो. त्याचबरोबर आता उद्या आपल्याला असा काय विशेष नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की ही पौष महिन्यातील माघ मासातील ही विनायकचथुर्ती आहे, गणेश maghiganeshjayanti आहे, त्यातल्या त्यात तिलकुंद चतुर्थी पण आहे. तर आपल्याला उद्या काय नैवेद्य दाखवता येईल असा विशेष, आपण मोदक तर दाखवतोच, लाडू मोदक हे तर दाखवतोच आपण नैवेद्य, पण त्यातल्या त्यात एक विशेष नैवेद्य उद्या दाखवायचा आहे. तर तो म्हणजे उद्या आपल्याला जमल्यास तुम्हाला तीळ सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला उद्या अर्पण करा. तिळाने सुद्धा त्यांना अभिषेक घातला, पाण्यामध्ये तीळ टाकून जरी अभिषेक घातला तरीही चालेल, कारण की तिलकुंद एकादशी तिलकुंद चतुर्थी आहे उद्या. त्याचबरोबर उद्या आपल्या नैवेद्यामध्ये तिळाचे लाडू गणपती बाप्पांना दाखवायचे आहेत. तुम्ही मोदक तर दाखवाच, लाडू पण दाखवाच, पण तिळाचे तिळगुळाचे लाडू नक्कीच दाखवायला विसरू नका. याने काय होईल तर तुमच्या मनात सगळ्या मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत होईल. आता हे तिलकुंद चतुर्थीचं व्रत किंवा गणेश जयंतीचं व्रत का करावं? शैक्षणिक प्रगतीसाठी आपल्या मुलांच्या आपल्या मुलांच्या नोकरी विषयक असेल किंवा शैक्षणिक विषयाबद्दल असेल, त्यांची बुद्धी क्षमता वाढावी, जे काही ते शिक शिक्षण घेत आहेत त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट वाढावा, म्हणजे त्यांची इच्छाशक्ती वाढावी अभ्यासामध्ये, त्यांचा म्हणजे लक्ष एक केंद्रित व्हावं, बुद्धी क्षमता त्यांची वाढावी, जे काही शिकवत आहेत, जे काही अभ्यास करत आहेत त्यांच्या लक्षात राहावं, यासाठी नक्कीच या हे तिलकुंद व्रत जे आहे किंवा विनायक गणेश जयंतीचं जे व्रत आहे ते आईनी किंवा आई वडिलांनी नक्कीच करायला हवं आपल्या मुलांसाठी. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात जे काही अडथळे असतील ते सुद्धा दूर होण्यास मदत नक्कीच होणार आहे या व्रतामुळे. आणि अजून गोष्टी म्हणजे त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धी आणि शांतीसाठी, मांगल्यासाठी हे व्रत नक्की करा, आवर्जून करा. आणि उद्या शक्य हो झालंच तर उद्या दान धर्म करायला पण विसरू नका. जर तुमच्या जर तुमच्या हातून गोरगरिबांना तिळाचं दान करा, तिळाचं दान करू शकता किंवा कोरडी शिधा ज्याच्यामध्ये आपण म्हणतो कडधान्य, दा, डाळी वगैरे आपण असं धान्य जे आहे तांदूळ डाळ वगैरे असं कोरडं शिधा तुम्ही पण गोरगरिबांना दान करू शकता. उद्या दान धर्माला सुद्धा खूप जास्त महत्व आहे, त्यामुळे नक्कीच आणि ज्यांना कोणाला व्रत करणं शक्य नाही आहे त्यांनी नक्कीच जे काही आपण तुम्हाला सांगितलं अभिषेक करायला विसरू नका, मंत्रस्तोत्र जाप करायला विसरू नका.
नैवेद्य जो सांगितलं तो नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या घराच्या जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे सुद्धा जाऊन देवदर्शन घ्यायला विसरू नका. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आली होती. त्यामुळे नक्कीच उद्या माघी गणेश जयंतीला आणि उद्या दुग्ध शर्करा योग आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन योग एकत्र आलेले आहेत. या योगावर गणपती बाप्पाची सेवा करायला नक्कीच विसरू नका. जास्तीत जास्त पुण्य पदरात पाडून घ्या. चला तर व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.